आज आपण मराठी महिने व या मराठी महिन्यामध्ये तिथीनुसार कोणकोणते सण येतात हे पाहणार आहोत. पहिला महिना आहे चैत्र आणि चैत्र महिन्यामध्ये तिथीनुसार येणारे सण. चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा. चैत्र शुद्ध नवमी रामनवमी. चैत्र शुद्ध त्रयोदशी महावीर जयंती. चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती. वैशाख वैशाख महिन्यामध्ये येणारे सण. वैशाख शुद्ध द्वितीया शिवजयंती. वैशाख शुद्ध तृतीया अक्षय तृतीया. वैशाख शुद्ध चतुर्दशी नृसिंह जयंती. वैशाख पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा. ज्येष्ठ ज्येष्ठ महिन्यामध्ये येणारे सण. ज्येष्ठ पौर्णिमा वट पौर्णिमा. आषाढ आषाढ महिन्यामध्ये येणारे सण. आषाढ शुद्ध एकादशी आषाढी एकादशी. आषाढ पौर्णिमा गुरुपौर्णिमा व्यास पौर्णिमा. श्रावण श्रावण महिन्यात येणारे सण. श्रावण शुद्ध पंचमी नागपंचमी. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा रक्षाबंधन. श्रावण कृष्ण वद्य अष्टमी गोकुळाष्टमी. श्रावण वद्य नवमी दहीहंडी म्हणजेच गोपाळकाला. श्रावण अमावस्या बैलपोळा. भाद्रपद भाद्रपद महिन्यात येणारे सण. भाद्रपद शुद्ध तृतीया हरतालिका. भाद्रपद शुद्ध चतुर्थी गणेश चतुर्थी. भाद्रपद शुद्ध पंचमी ऋषी पंचमी. भाद्रपद शुद्ध षष्ठी गौरी आवाहन. भाद्रपद शुद्ध चतुर्दशी अनंत चतुर्दशी म्हणजेच सार्वजनिक गणपती विसर्जन.
भाद्रपद अमावस्या, बैलपोळा. काही भागामध्ये श्रावण अमावस्येला बैलपोळा हा सण साजरा करतात, तर काही भागामध्ये भाद्रपद अमावस्येला बैलपोळा हा सण साजरा केला जातो. अश्विन. अश्विन महिन्यामध्ये येणारे सण. आश्विन शुद्ध प्रतिपदा, घटस्थापना. आश्विन शुद्ध दशमी, विजयादशमी म्हणजेच दसरा. आश्विन पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा. आश्विन वद्य द्वादशी, वसुबारस. आश्विन वद्य त्रयोदशी, धनत्रयोदशी. आश्विन वद्य चतुर्दशी, नरक चतुर्दशी. आश्विन अमावस्या, लक्ष्मीपूजन. कार्तिक महिना. कार्तिक महिन्यामध्ये येणारे सण. कार्तिक शुद्ध प्रतिपदा, बलिप्रतिपदा, दिवाळी पाडवा. कार्तिक शुद्ध द्वितीया, भाऊबीज. कार्तिक शुद्ध एकादशी ते कार्तिक पौर्णिमा, तुलसी विवाह. कार्तिक पौर्णिमा, गुरु नानक जयंती, त्रिपुरारी पौर्णिमा. मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारे सण. मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती. माघ. माघ महिन्यामध्ये येणारे सण. माघ वद्य चतुर्दशी, महाशिवरात्री. फाल्गुन. फाल्गुन महिन्यामध्ये येणारे सण. फाल्गुन पौर्णिमा, होळी. फाल्गुन वद्य प्रतिपदा, धुलिवंदन.